अहिल्यानगरच्या पवित्र मातीला आज एक ऐतिहासिक आणि हृदयस्पर्शी क्षण अनुभवायला मिळाला. ज्ञानेश्वरी रूपात नेवासे येथून प्रस्थान केलेल्या संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा नगरमध्ये आगमन झाला आणि त्याच दिवशी नगरमध्येच निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचंही आगमन झालं. दोन्ही संतबंधूंच्या पालख्यांची झालेली ही भेट म्हणजे भक्ती, प्रेम आणि भावनेचा अद्वितीय संगम ठरला. संत ज्ञानेश्वर माऊली हे ज्यांनी नेवासात ज्ञानेश्वरी ग्रंथरचना केली, त्यांच्या कर्मभूमीवरून सुरू झालेला हा पहिलाच पालखी सोहळा असल्यामुळे भक्तांमध्ये वेगळाच उत्साह दिसून आला. आज त्याच नगरीमध्ये त्यांचे ज्येष्ठ बंधू आणि गुरु असलेले निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीशी त्यांची विलक्षण भेट झाली. जणू साक्षात दोन्ही संत एकत्र आले आहेत अशी अनुभूती हजारो भाविकांनी घेतली. पालखी मार्गावर उसळलेलं भक्तिरसाचं पवित्र वातावरण, फडफडणारी भगवी पताका, टाळ मृदुंगाच्या गजराच्या निनादामध्ये गुंजणारे ज्ञानोबा तुकाराम या सर्वांनी वातावरणाला अधिकच पावन केलं. वारकऱ्यांच्या हजारोंच्या उपस्थितीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात आणि माऊली माऊलीच्या गजरात ही ऐतिहासिक भेट घडून आली. या भेटीनं भक्तांचं हृदय भरून आलं, कारण ही भेट फक्त दोन पालख्यांची नव्हे तर दोन संत बंधूंच्या आत्म्यांची भेट असल्याचं बोललं जातंय. 2 दिवसांच्या मुक्कामानंतर निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीनं नगरवरून मिरजगावकडे प्रस्थान केलं.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.